हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो काल महाशिवरात्री होती, सो ही पूजा जी आहे मांडली होती आणि आता जी आहे तीच पूजा मी उचलते आहे. पण त्याआधी पुन्हा एकदा मी शंकर भगवानची पूजा वगैरे केली, त्यानंतर त्यांना भस्म वगैरे वाहिलं आणि आता फुलं वगैरे वाहते उचल पूजा उचलण्याआधी. आणि ना काल मला एक कमेंटही आली तशी का मी म्हणजे पंचामृत आणि पाणी वगैरे वाहल्यानंतर लगेच जे आहे बेल वगैरे वाहून घेतलं आणि खरं सांगते माझंच लक्ष नाही राहिलं घाईघाईमध्ये, ते पाणी आधी मी काढून टाकायला पाहिजे होतं आणि नंतर बेल वगैरे व्हायला पाहिजे होतं, पण झालं जरा गडबडीमध्ये. पण जाऊ द्या, देवा देवाकडे सर्व काही माफ असतं, चूक भूल माफ. मी देवाला माफी मागितली आणि चला पूजा वगैरे मी माझी उचलली आता. आणि हे जे बेलपत्र फुलं वगैरे आहेत जे मी कंपोस्ट बनवत असते झाडांचं, त्यामध्येच मी हे ॲड करत असते. पूजा वगैरे उचलून झाली आणि आता ना स्वयंपाक वगैरे माझे सर्व कामं तशी झाली. आणि ही जी भांडी घासते आहे ना, म्हणजे स्वयंपाकाची वगैरे भांडी मी आधीच घासले होते. सो आधी जेवण वगैरे केलं आणि आता जे आहे जेवणाचे भांडे घासते आहे. बघा ना, सकाळपासनं म्हणजे आधी नाश्त्याचे भांडे झाले, नंतर स्वयंपाकाचे झाले, आता जेवणाचे घासते आहे, नंतर मुलं आले की त्यांचे टिफिन आणि आईचे चहाचे वगैरे आणि रात्रीचे ते वेगळे. म्हणजे काय तर सकाळी उठल्यापासनं झोपेपर्यंत आपण कितीतरीदा भांडे घासतो. बरं जाऊ द्या भांडे पुराण, मी माझे भांडे इथे आवरून घेते. आणि आज ना बघा दुपारी आपण जेवण झालं की भांडे वगैरे घासले की सरळ झोपायला जातो, पण तसं न करता आपण दुपारच्या वेळेचा सदुपयोग करून आपले खूप सारे कामं जे आहे म्हणजे करू शकतो. त्यामुळे ना आपल्याला सायंकाळच्या वेळेस किंवा सकाळी सकाळी जी होणारी धावपळ असते ती होत नाही. त्यामुळे मी माझं जेवण झाल्यानंतर भांडे घासते आणि जी उरलेली आवरसावर असते तीही करते. आणि दररोज म्हणजे माझा प्रयत्न असतो की काहीतरी एक्स्ट्राची कामंही निघाली पाहिजे आणि ती मी पूर्ण केलीच पाहिजे. त्यामुळे कसं म्हणजे घरही नीटनेटकं राहतं, स्वच्छ राहतं, ऑर्गनाईज राहतं आणि आपल्याला ना कामाचा लोडही येत नाही. आणि माझं तर म्हणजे असं आहे म्हणजे सर्व घरामध्ये माझे किचन अस्ताव्यस्त असली ना माझं बिलकुल मन लागत नाही. त्यामुळे दररोज जे आहे स्वयंपाक झाल्यानंतर मी अतिशय व्यवस्थित जे आहे माझे किचन क्लीन करते. तसं म्हणजे जास्त मेहनत नाही लागत मला, कारण रोज रात्री जे आहे किचन क्लिनिंगचा माझा एक रुटीन असतो आणि तो अगदी काटेकोरपणे मी पाळतेही. अगदी स्वच्छ करत असते रात्री किचनचा कानाकोपरा, टाईल्स असू द्या, खिडक्या असू द्या. त्यामुळे सकाळी मला फारशी मेहनत करावीशीच नाही लागत. फक्त जे आहे शेगडी आणि ओटा वगैरे व्यवस्थित पुसला की झालं. बाकी ज्या काही वस्तू असतात जसं तेलाच्या बरण्या वगैरे हे रात्रीच मी पुसून ठेवत असते. सो त्यामुळे सकाळची जी ही जी क्लिनिंग आहे माझी ती जरा इझी होते.
कारण ना म्हणजे दिवसभरात आपल्याला भरपूर कामं करायची असतात बघा, आणि त्यासाठी वेळ आणि एनर्जी दोन्हीही आपल्याला म्हणजे पुरायला पाहिजेत. त्यामुळे रात्रीची कामं कमी असतात तेव्हा ही एक्स्ट्राची कामं किंवा क्लिनिंगची कामं जी आहे मी करायचा प्रयत्न करत असते. आणि सकाळी डाळ भात लावला मी तेव्हापासून हे पाणी काढून ठेवलेलं आहे, कारण डाळ आणि तांदूळ जेव्हा मी धुते ना ते पाणी मी कधीच फेकून देत नाही, ते पाणी मी माझ्या झाडांना देत असते. पण कसं तेव्हा जरा बिझी होते, स्वयंपाक आवरणं वगैरे वगैरे, मुलांचे टिफिन आणि बऱ्याचशा गोष्टी. सो त्यामुळे लगेच मला जरी नाही टाकता आलं ना तर मी ते पाणी साईडला झाकून ठेवते आणि म्हणजे मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मग मी झाडांना टाकते. या पाण्यामध्ये ना भरपूर असे घटक असतात जे आपल्या झाडांसाठी खूप उपयोगी असतात आणि तुमच्याकडे जर फुलं झाडं असतील तर त्यासाठी तर फारच चांगलं असतं हे पाणी. सो कधी मी कधीही मी हे पाणी वेस्ट नाही जाऊ देत. तुम्हाला दाखवते बघा, मी इथे एक विंकाचं प्लांट आहे ज्याला आपण सदाफुली म्हणतो आणि त्याला सतत फुलंही असतात. तसं तर पुरेसं ऊन जे आहे माझ्या गार्डनमध्ये मिळ येत नाही, त्यामुळे प्लांट्सला तर मिळणं दूरच. आणि त्या तरीसुद्धा मग असे छान छान फर्टिलायझर वगैरे टाकून मी प्लांटची काळजी घेत असते, वेळोवेळी प्रुनिंग वगैरे करत असते. त्यामुळे माझ्या या प्लांटला तरी रोजच फुलं असतात, दोन दोन तीन तीन. आणि मी जरा वर टांगलेलं आहे ते, त्यामुळे इतकी तितकीशी ती दिसत नाहीत, पण खाली तितकी जागा नाही आणि इतर ठिकाणी त्याला तितकंसं ऊनही मिळत नाही, कारण त्याचं प्लांटरही मग छोटं आहे. आणि बरेच दिवस झाले बघा प्लांटला म्हणजे आंघोळच घातली नाही, प्लांट वॉश केले नाही, तर असं म्हणजे ब्लॅक ब्लॅक लेअर धुळीची त्यावर साचलेली आहे. धूळ म्हणजे राखच आहे ही. सो म्हणजे आता एक नवीन काम वाढलं माझं. या एक तर दोन दिवसात तरी मला हे प्लांट छानपैकी वॉश करावेच लागतील. प्लांटवरनं अशी धुळीचे थर साचले की प्लांटचं जे रेस्पिरेशन प्रोसेस असते तिला अडथळा येतो किंवा हवेतून वगैरे जे काही पोषण त्यांना मिळत असतं ते मिळत नाही. सो त्यामुळे प्लांट्स वेळोवेळी धुणं खूप गरजेचं असतं आणि ते मी सर्व करते. म्हणूनच बघा माझं गार्डन किती हेल्दी दिसत आहेत ना सर्व प्लांट, आणि गार्डनही किती सुंदर दिसत आहे, मस्त हिरवा, लाल, पिवळा म्हणजे सर्वच कलर जे आहे मी माझ्या गार्डनमध्ये ॲड केलेले आहेत. जेवण झाल्यावर ना मी रिकामी कधीच बसत नाही, मोबाईल तर कसाच हातात घेत नाही आणि झोपतही नाही. बघा जेवण केल्यानंतर आपल्या शरीराची हालचाल ही झालीच पाहिजे. जर तुम्हाला तुमचं वजन मेंटेन ठेवायचं असेल, तब्येत छान ठेवायची असेल, हेल्दी राहायचं असेल तर. आणि त्यामुळे जेवण झाल्यावर ना थोडं जरी आपण म्हणजे आराम करतो म्हटलं ना तर मस्तच आपल्याला झोप येते किंवा मग कामाचा आळस येतो. सो त्यामुळे जेवण झाल्यानंतर लगेचच मी कामाला लागते. सर्वात आधी तर बघा वड्या म्हणजे बनवून तयार आहेत छान. दोन दिवस मी कडक उन्हात सुकवल्यात आणि आता खालीवर करायचा कंटाळा येतो म्हणून गॅलरीमध्ये जे आहे मी वाळायला ठेवलं. आणि त्यानंतर आता मी इथे करत आहे दळण. आणि दळण वगैरे करणं ना हे कामं मी आरामात दुपारीच करत असते. सकाळीच जे आहे आरोहीच्या पप्पांचं चालू झालं होतं, दळण करून दे म्हणजे मी दळून आणतो आणि मी मोकळा होतो. म्हटलं तुम्ही मोकळे व्हाल पण माझे रुटीनचे जे कामं आहेत ते विस्कटून जातात. आपल्या कामांचा ना सिक्वेन्स ठरलेला असतो हे झालं की मला हे करायचं, ते झालं की ते करायचं, आपली त्याविषयी ना मस्त व्यवस्थित प्लॅनिंग झालेली असते. आणि मध्येच कोणी ना असं एखादं काम काढलं, कोणी नाही म्हणजे हे काम करणं तर म्हणजे करायचंच होतं, पण नंतरही केलं तरी चालतं. अशी कामं मग मी माझे रुटीनचे सर्व कामं झाल्यानंतरच करते, कारण मध्येच आपण हे करायला गेलं ना मग उगाच आपल्याला चिडचिड वगैरे होते, आपली इतर कामं खोळंबतात आणि त्यामुळे बऱ्याचशा म्हणजे त्या गोष्टीचा ना आपल्या रुटीनवर मग खूप जास्त परिणाम होतो. सो अशी जी कामं आहेत एक्स्ट्राची ती मी दुपारी करायला जाते. आता मी सकाळी भांडे घासले बघा स्वयंपाकाचे, नाश्त्याचे सॉरी, त्यानंतर स्वयंपाकाचे घासले, जेवणाचे घासले, तेव्हाही मी हे डबे वगैरे काढून घासू शकली असती, पण मी तसं नाही केलं. कारण ना म्हणजे प्रत्येक कामाचा ना एक वेळ माझा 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 डिसाईड केलेला आहे, मी त्याला तितकाच वेळ द्यायचा आहे मला. त्यानंतर मला एडिटिंग आहे, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि प्रत्येक काम त्याच्या त्याच्या वेळेवर झालेलंच बरं असतं. ही भांडी मी त्यात इन्क्लूड केली असती ना मला आणखी भरपूर वेळ लागला असता, म्हणून त्यामुळे हे भांडे मी तशीच जी आहे ओट्याच्या खाली जमा केली आणि आता घासते आहे, कारण माझे ना सर्व कामं झालेली आहेत, माझं एडिटिंग झालेलं आहे आणि आता मी मोकळी आहे. त्यामुळे माझं म्हणजे माइंडही फ्रेश आहे आणि आपला माइंड फ्रेश असला ना कितीही कामं असली की ती पटपट होतात आणि चिडचिडही होत नाही. त्यामुळे तेव्हा ही भांडी होती पण मी ती बाजूलाच ठेवली आणि माझी रेग्युलरची जी भांडी वगैरे सर्व क्लिनिंग वगैरे केलं आणि आता छान ही भांडी घासते आहे. मी ना असे दोन दोन तीन तीन डबे वगैरे नेहमी घासत राहते, त्यामुळे ना माझं किचन खूपच जास्त मेसी किंवा खूपच असं घाणेरडं असं कधीच दिसत नाही. कारण बघा आता हा पिठाचा डब्बा आहे, हा गव्हाची टाकी आहे, याला दररोज सॉरी गव्हाच्या टाकीला तरी नाही पण पिठाच्या डब्याला दररोज हात लागतात, ती घाणेरडी होते. सो मी दररोज कपड्याने फक्त ती पुसून घेत असते आणि त्यातलं पीठ संपलं की आधी मी वॉश करते, छान उन्हात कडक उन्हात वाळवते आणि त्यानंतरच त्यामध्ये पीठ भरते. आणि माझं हे नेहमीचंच जे आहे कामाचं रुटीन आहे. किंवा साखर संपली, तांदूळ संपलं, जे काही संपतं ना ते डबे मी तेव्हाचे तेव्हाच घासून घेते किंवा एखाद्या डब्यात थोडंफार असेल तर ते छोट्या डब्यात काढून तेही डबे मी घासून घेते. म्हणजे ज्यावेळेस मी वीकली क्लिनिंग करते किंवा ज्यावेळेस मला डबे वगैरे घासायचे असतात, मंथली क्लिनिंग असते, तेव्हा ना मला फारसा असा लोड येतच नाही, कारण माझे बरेचसे डबे ना स्वच्छ करकरीत असतात. त्यामुळे जे काही फक्त सात आठ डबे घाणेरडे आहेत तेवढेच घासायचे आणि झालं माझं किचन अगदी क्लीन. म्हणजे असं बर्डनच माझ्यावर नसतं की कोणी येणार आहे जाणार आहे, मग आपलं घर कसं दिसेल काय दिसेल. सात आठ डब्यांमधले चार पाच डबे तर नेहमी घासलेले आणि स्वच्छच असतात, त्यामुळे इतर गोष्टींकडे म्हणजे इतरांचं लक्षही जात नाही आणि आपल्यालाही एक समाधान असतं की नाही कोणी जरी आलं ना माझं घर म्हणजे अगदी वेलकमिंग आहे, क्लीन आणि ऑर्गनाईज आहे ते. चला भांडी वगैरे घासून झाले आणि बघा सकाळचे कपडेही मी धुवून वाळायला घातले होते, सो तेही वाळले. आता असं कडक ऊन तपायला लागलं आहे ना, म्हणजे दोन ते तीन तासात अगदी हाताने वॉश केलेले कपडे जरी असले ना तेही सुकून जातात. आणि मशीनचे काय तर एक ते दीड तास त्यांना पुरेसा असतो, पुरेसा नसतो, खूप जास्त होऊन जातो, एका तासाच्या आत सुकतात. चला कपडे माझे काढून झाले, घड्या मात्र मी आता घालत नाही, मला इथे डबे वगैरे वाळायला घालायचे होते आणि त्या कपड्यांमुळे ऊन तेवढं म्हणजे अडवल्या जात होतं, म्हणून मी आधी कपडे काढलेत आणि आता माझे डबे वगैरे जे मी घासलेत ते इथे मी वाळायला घालते आहे. आणि ना या सीझनचा हा शेवटचा हरभरा असेल बहुतेक. आधी ना नागपूरला राहायचो ना तर फारच मोजका आम्ही, म्हणजे यांना भरपूर हरभरा खायला आवडतो, सो मोजकाच घेतला जायचा आणि खायला जायचा, कारण आपण पैसे देऊन असं दररोज तर नाही विकत घेत. पण जेव्हापासून पारसला आलोत बघा, आजूबाजूला सर्व खेडीच आहेत, म्हणजे पारसही एक खेडच आहे आणि आजूबाजूला नातेवाईक आहेत, शेजारी आहेत आणि शेजाऱ्यांच्या आजूबाजूलाच बऱ्याच जणांची शेतही आहेत. त्यामुळे यावर्षी म्हणजे दरवर्षीच पण यावर्षी जरा जास्तच जो आहे आमच्याकडे हरभरा आला. ठीक आहे, हरभरा खायला आम्हाला सर्वांनाच आवडतो, पण त्याची घाण एवढी उडते ना, म्हणजे छोटे छोटे पानं आहेत ती लगेच वाळतात, घरभर पसरतात आणि किती क्लीन करणार नाही का. आता खरं तर मला दुसरी कामं करायची होती, पण म्हटलं नाहीच नाही, आधी हे काम आवर, म्हणजे एक एक दीड दीड तासाने झाडू मारण्यात वेळ घालवल्यापेक्षा प्रॉपर बसून या हरभऱ्याची सर्व गाठे काढून घेते. म्हणजे एकदाचंच जे आहे झाडून काढलं की इथेच माझी कामं थांबतील. आणि चला आणखी एक गोष्ट, फायनली जे आहे माठ आम्ही घेऊन आलोत. मागचा माठ फुटला, मी तुमच्यासोबत शेअरही केला होता. तो माठ ना म्हणजे खरं सांगू का, मला फक्त दिसायला छान होता म्हणून आवडला होता, पण त्याला खरंच काळ्या माठाची सर येतच नाही. लाल माठातही पाणी थंड होत होतं बरं, पण ते थंडगार जे असतं ना, मस्त असं वेगळाच फ्लेवर असतो त्याला, आणि म्हणजे कायच बोलू त्याच्याबद्दल. तसं पाणी फक्त काळ्या माठातच मिळतं. काळा माठ कधीही आणला ना तर त्याला ना असं थपथपून जे आहे तुम्ही चेक करा नेहमी, छान असा टणटण असा आवाज आला ना तर समजायचं तो मस्त पक्का असा भाजला गेलेला आहे. आणि म्हणजे माठ कसा निवडायचा, ते कसा तयार करायचा हे सर्व मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. बघा माठ घेताना ना नेहमी हा वाजवून तर बघायचाच की पक्का आहे कच्चा आहे कसा आहे ते. त्यानंतर तो ना खूप पातळ असावा, जाळा माठ असला ना त्या तो तितका सचित्र नसतो किंवा तो जास्त पाझरत नाही, त्यामुळे माठ घेताना छान तो असा पातळ असावा. सोबतच त्याला छिद्र वगैरे आहे की नाही आपण प्रकाशात धरून इझिली पाहू शकतो. लाईटमध्ये धरला आणि त्यामध्ये बघितलं ना तर त्यातनं प्रकाश आतमध्ये येतो आणि आपल्याला समजतं यामध्ये छिद्र आहे. सो ते सर्व चेक करून जे आहे आम्ही माठ घेऊन आलेलो आहोत. आणि कोणताही माठ आणा बघा, हा मातीत सॉरी राखेत भाजलेला असतो, सो त्यामध्ये भरपूर राख असते आणि बऱ्याचशा गोष्टी रेती खडे वगैरे असतातच. सो ते आता मला इथे क्लीन करायचे आहे. सो त्यासाठी ना मी सर्वात आधी तर दोन तीन पाण्याने माठ स्वच्छ धुतलेला आहे. आणि बघा माठ वापरताना ना म्हणजे जे लाल मातीचे येतात ते खरंच खूप अट्रॅक्टिव्ह असतात. मीही म्हणजे मागल्या वर्षीच्या आदल्या वर्षी लाल मातीचा तो माठ घेऊन आलेली होती, कारण त्याचे शेप खूप छान असतात, त्यावर पेंटिंग खूप छान केलेले असतात, म्हणजेच काय तर ते अट्रॅक्टिव्ह फार असतात. पण ते ना आपल्याकडचे नसतात, ते राजस्थान वगैरे म्हणजे अदर ठिकाणाहून आलेले असतात. काही माठ आपल्याकडेही बनवल्या जातात बरं का, आणि सांगतात आम्ही बाहेरून बोलवले म्हणून. माती हीच असते, आपलीच माती असते, पण त्यावरनं भरपूर गेरू किंवा इतर कलर वगैरे म्हणजे केमिकल भरपूर वापरलेलं असतं, त्यानंतर भाजल्या जातं, त्यामुळे तो कलर पक्का होतो.
पण केमिकल तर त्यात मिक्स झालेलंच असतं. त्यामुळे काळा माठच जे आहे वापरणं कधीही चांगलं. आणि लाल माठापेक्षा काळा माठ हा खूप जास्त सच्छिद्र असतो, म्हणजे खूप सारे छिद्र असतात त्यामध्ये आणि त्यामुळे तो सतत पाझरत असतो. आणि पाझरणाराच माठ कधीही चांगला. जो माठ जास्त पाझरतो ना त्याच माठात जास्तीत जास्त थंड पाणी राहतं. आणि तसंही काळ्या माठावर कसं म्हणजे कलर वगैरे जास्त यूज केलेलेच नसतात, त्यामुळे केमिकल वगैरे जास्त काही यूज केलेलं नसतं. आता याला घासायचं कसं बघा, मी तीन ते चार पाण्याने ते छान वॉश केलं. त्यानंतर ही एक ताराची घसणी आहे माझ्याकडे, ती मी स्वच्छ धुवून घेतली आधी. तुम्ही ताराच्या घसणीऐवजी ना प्लास्टिकची घसणी यूज केली तर खूपच चांगलं, किंवा नारळाची जी शेंडी असते ना ती यूज केली तर म्हणजे त्याहूनही चांगलं, पण माझ्याकडे नाही आहे. सो या ताराच्या घसणीने मी आतून माठ अगदी हळूवारपणे का असे ना पण स्वच्छ करून घेत आहे. बघा आपण ना दोन तीन दिवस माठ भरून ठेवतो, रिचवतो आणि त त्यानंतर पाणी प्यायला जा लागतो, पण तरी त्यातली जी काही राख वगैरे आहे ना ती पूर्णतः त्याने निघत नाही. त्यामुळे मी ताराच्या घसणीने अगदी हळूवारपणे जी काही राख आतमध्ये असते ना ती सर्व काढून टाकते. राखेचं पाणी पिलं ना म्हणजे प्रॉब्लेम तसा काही नाही आणि छानही लागतं, स्मेल खूप छान येतो, म्हणजे मला आवडतं, पण त्याने ना आपला गळा धरतो. त्यामुळे मी जेवढी काही राख आतमध्ये आहे ती सर्व काढायचा इथे प्रयत्न केला आणि आतून बाहेरून जे आहे माठ स्वच्छ केला. आणि त्यानंतर आता मी याला भरून ठेवत आहे. आणि हे मी तीन दिवस तरी सलग करणार आहे, म्हणजे दुपारचा माठ भरून ठेवायचा, दुपार रात्रभर ठेवायचा, सकाळी रिचवायचा, सकाळी पुन्हा भरायचा, म्हणजे तीन दिवस ही प्रोसेस आपल्याला करावीच लागते, तरच जे आहे आपला माठ छानपैकी वापरण्यासाठी रेडी होतो. चला मी आता हा भरून ठेवला आणि तीन दिवस मी हीच प्रोसिजर जी आहे कंटिन्यू करणार आहे. आणि त्यानंतरच जे आहे माठातलं पाणी अगदी पिण्यायोग्य होणार आहे. तुम्हीही उन्हाळ्यासाठी अशा प्रकारे माठ तयार करू शकता. आणि चला दररोज ना म्हणजे माझा प्रयत्न असतो घरातला एक तरी कोपरा म्हणजे मी क्लीन करतेच करते, छोटात छोटा असू देत का मोठ्यात मोठा असू दे, पण एक तरी गोष्ट माझ्याच्याने क्लीन झालीच पाहिजे, कारण त्यामुळे ना म्हणजे क्लिनिंगचं लोड येत नाही खरंच. एकाच दिवशी जर आपण हॉल, बेडरूम किंवा पॅसेज, किचन असं क्लीन करायला गेलं ना फार जास्त दमतो आपण, खूप एक्झर्शन होतं, त्यामुळे थकवा येतो, चिडचिड होतं आणि मग जी आपली इतर महत्त्वाची कामं असतात ती काही व्यवस्थित होत नाही. त्यामुळे म्हणजे क्लिनिंगला खूप सारा वेळ न देता दररोज एक एक कोपरा केला ना आपण तर आपलं काम क्लिनिंगचं जरा इझी होतं. बघा आज माझा हा जो पॅसेज आहे तो मी पूर्ण क्लीन केला. काल मी म्हणजे बेडरूम क्लीन केली होती, आज पॅसेज क्लीन केला, उद्या हॉल क्लीन करेल. आणि असं चालता बोलता उठता बसताच बरं का, याला फार काही असा मी वेळ देत नाही आहे की खूप अर्ध्या तासापासून मी क्लीन करत आहे की काय, इतका वेळ द्यायची खरंच गरज नसते. रोजची दहा ते पंधरा मिनटं जरी आपण आपल्या घराला दिली ना, आपलं घर खरंच खूप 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 क्लीन राहतं.
बरेचसे डी आय वाय मी केलेले आहेत. असंच क्लीन करताना किंवा हातचं पडलं वगैरे काही ना काही त्याचं तुटफूट होत होतच असते. सो इथेही मी एक आर्टिफिशियल प्लांट लावलं होतं, ते निघालं होतं. सो पुन्हा फेविकॉलने फेविस्टिकने जे आहे मी याला अटॅच केलं. आणि बघा ही पेंटिंग दोन वर्ष पु म्हणजे जुनी आहे पण जशीच्या तशी आहे, कारण इथेही मी जे आहे ऑइल पेंट यूज केला होता. कशी वाटली पेंटिंग कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आता घालते आहे कपड्यांच्या घड्या. बरेच वेळ झाले कपडे काढले होते खरे, पण कपड्यांच्या घड्या घालायच्या राहूनच गेल्या इतर कामांमध्ये. आणि म्हणजे माझा असाही विचार होता कपड्यांच्या घड्या घालते आणि सोबत कबडही आवरते, पण ते काही शक्य झालं नाही, कारण इतर अनेक कामं होती. शिवाय पिहूला ट्युशनला सोडणं, घेऊन येणं, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात, प्रत्येकच नाही दाखवता येत. सो चला आता जेवढं होईल तेवढं कबड आवरते आणि त्यानंतर मला दिवे वगैरेही लावायचे आहेत. आणि चला तर मग व्हिडिओ इथेच संपवते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा, सोबत छान छान कमेंटही करा. चला तर मग पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.